स्वागत आहे तुमचं आपल्या नॉलेज ग्रुप या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीसाठी एकूण आलेले फॉर्म म्हणजेच सतरा तारखेपर्यंत, सतरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत आलेले फॉर्मची संख्या याच्याबद्दल थोडं डिस्कशन करणार आहोत. बघा, एकूण जागा होत्या सतरा हजार एकशे तेहतीस एवढ्या जागा होत्या. त्यामध्ये पोलीस शिपायाच्या जागा नऊ हजार पाचशे बत्तीस, पोलीस बँड्समन, पोलीस शिपाई सॉरी वाहन चालक एक हजार सहाशे शहाऐंशी आणि पोलीस शिपाई एस आर पी एफ चार हजार दोनशे त्र्याण्णव आणि कारागृह पोलीस. ठीक आहे, अशा सर्व मिळून सतरा हजार एकशे तेहतीस जागा एवढ्या होत्या. ठीक आहे, त्यानंतर बघा बघा फॉर्म किती आले. Hingoli S R P F group क्रमांक एक बारा, त्यासाठी एकूण जागा होत्या दोनशे बावीस आणि आलेली फॉर्मची संख्या चोवीस हजार पाचशे बासष्ट प्लस एवढी आहे. यानंतर मुंबई लोहमार्ग एकूण जागा एकावन्न होत्या आणि एकूण आलेले फॉर्म चार हजार एकशे दोन प्लस एवढे फॉर्म आले. बघा, त्यानंतर बघा एस पी यवतमाळ एकूण जागा सहासष्ट होत्या आणि यवतमाळसाठी आलेले फॉर्म बघा पाच हजार प्लस फॉर्म एवढे आले. त्यानंतर बघा नागपूर ग्रामीण एकूण जागा एकशे एकोणतीस होत्या आणि पंधरा हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. यानंतर समोरचं बघा कोल्हापूर ड्रायव्हर पाचशे एकवीस प्लस फॉर्म आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस अठ्ठावन्न हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर एस पी गोंदिया यासाठी दहा हजार पाचशे बासष्ट प्लस फॉर्म आलेले आहेत. तसेच एस पी बुलढाण्यासाठी चार हजार एकशे पंचवीस प्लस फॉर्म आलेले आहेत. ज्या जिल्ह्यामध्ये जागाची संख्या जास्त आहे त्या जिल्ह्यामध्ये फॉर्मचं प्रमाणसुद्धा जास्त आहे विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा त्यानंतर एस आर पी एफ गडचिरोलीसाठी सातशे एकोणतीस प्लस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर बघा S R P F Amravati चोवीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. यानंतर वर्धा वर्धा एस पी यासाठी तीन हजार एकशे एक्केचाळीस फॉर्म आलेले आहेत. नंतर एस पी बुलढाणा बघा नऊ हजार आठशे चौऱ्याहत्तर प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर सी पी नवी मुंबई नऊ हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. नंतर परभणी एस पी बघा त्यासाठी सत्तावन्नशे प्लस म्हणजे पाच हजार सातशे प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर बघा एस पी नांदेड सात हजार एकशे अठ्ठावन्न प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. नंतर एस पी अकोला बावीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. ठीक आहे, नंतर बघा मित्रांनो मित्रांनो एस पी अमरावती ग्रामीण सव्वीस हजार आठशे चोपन्न प्लस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर S R P F Daund पंधरा हजार सातशे बेचाळीस एवढे फॉर्म आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा एस पी पालघर तीन हजार एकशे चौदा, नंतर एस पी कोल्हापूर सहा हजार नऊशे बहात्तर प्लस, नंतर S R P F Jalna तेवीस हजार दोनशे एक्केचाळीस प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. तसेच एस पी धाराशिव ड्रायव्हरसाठी चार हजार एकशे छप्पन्न प्लस फॉर्म आले. तसेच एस पी सोलापूर ग्रामीणसाठी पाच हजार एकशे त्रेसष्ट फॉर्म आलेले आहेत. सी पी सोलापूर दोन हजार एकशे पन्नास प्लस फॉर्म आलेले आहेत. या तसेच S R P F Daund दहा हजार पाचशे तेवीस प्लस फॉर्म आले. नंतर एस पी नांदेड पंधरा हजार एकशे बासष्ट.
प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर बघा, सी पी पुणे वीस हजार एकशे पंचेचाळीस, कारण सी पी पुणे या ठिकाणी जागाची संख्या जास्त असल्यामुळे फॉर्मचं प्रमाणसुद्धा जास्त आहे. त्यानंतर एस आर पी एफ संभाजीनगर अकरा हजार सत्तेचाळीस एवढे प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर बघा, एस पी जालना पाच हजार आठशे चौऱ्याहत्तर, सी पी मुंबई बँड्समन बँड्समनसाठी सात हजार एकवीस प्लस फॉर्म आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा, एस पी बीड सात हजार चारशे छप्पन्न प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. नंतर S P Satara, S P साताऱ्यासाठी आठ हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. तसेच सी पी पिंपरी चिंचवड सोळा हजार चौपन्न प्लस एवढे फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर एस आर पी एफ धुळे एकोणीस हजार आठशे छप्पन्न एवढे फॉर्म आलेले विद्यार्थी मित्रांनो. तसेच बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.